भोसले परिवार आले. दादा येणार आहेत का? हा,
आज आपण अकलूज येथे जनसेवा कार्यालयामध्ये आलेल्या या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आर पी I Athawale गट आणि लहुजी शक्ती सेना
आहे मला मला मी काय
नेमकं हे आर पी I Athawale गट आणि लहुजी शक्ती सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्यामध्ये नेमकं कशा पद्धतीने पत्रकार परिषद होते हे आपण पाहतोय. आता या ठिकाणी खऱ्या अर्थाने सगळे चॅनलवाले, प्रिंट मीडिया, सर्व प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. आता आपण
त्यांचं कोण येतं बघू. हो, येणार आहेत का कोण? कोण बोलवा की. साठे सर, सुधीर लाख मारावा रस्त्यात, रस्ते रस्ते.
येणार.
हो.
हे सर्व पत्रकार डी एस गायकवाड यांना
वहिनी आले पण आपल्याला आताचे वहिनींना कसं बसवायचं? हा? मध्ये घेऊ द्या. बसायचं. ते कुठे गेले रस्ते? या, या. पेशंट वार्डात मतदान आहे आपल्या.
हे आता
समोर बघ.
अधिकृत उमेदवार कशासाठी आहे?
आज आपण निवडणूक प्रचाराचे दिवस चालू आहे, तर त्यात आज आनंदाचा दिवस आहे, कारण की आम्हाला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्याकडून व लहुजी शक्ती सेना यांच्याकडून पाठिंबा आज मिळाला आहे. त्यामुळे आपल्या सर्वांच्या समोर आम्ही घोषणा करू इच्छितो की.
काय सांगा?
सर्वप्रथम Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं सगळ्या पत्रकारांचं, अकलूज शहराच्या वतीनं सगळ्या पत्रकार बंधूंचं मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. आणि आज आनंदाचा दिवस आहे, सव्वीस नोव्हेंबर आहे. बाबासाहेबांचं संविधान आज रोजी या देशानं स्वीकारलेलं आहे आणि संविधानाच्या माध्यमातूनच या ठिकाणी हा लोकशाहीचा उत्सव या ठिकाणी सुरू आहे. सर्वप्रथम मी Nandkumar Kengar, Republican Party of इंडियाचा महाराष्ट्र राज्याचा उपाध्यक्ष आहे. आमचे किरण विठ्ठल धांजे हे Republican Party of India Maharashtra राज्य युवक आघाडीचे उपाध्यक्ष आहे. आमचे अजित मोरे, अजित विठ्ठल मोरे हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अकलूज शहराचे अध्यक्ष आहेत. हे आमचे केशव लोखंडे हे लहुजी शक्ती सेनेचे पद कुठलं?
महाराष्ट्र राज्य संपर्क
महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख आहेत. हे प्रवीण साळवे हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे युवक आघाडीचे माळशिरस तालुक्याचे सरचिटणीस आहेत. हे आशिफ तांबोळी हे मुस्लिम आघाडीचे अकलूज शहराचे प्रमुख आहेत आणि फादर बॉडीचे उपाध्यक्ष आहेत. हे राजाभाऊ गाडे हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अकलूज शहराचे उपाध्यक्ष आहेत. आणि आम्ही सगळे अकलूजकर आहे, बाहेरून कुणी आयात केलेला किंवा आलेला माणूस नाही. आमची भूमिका अशी आहे की आम्ही शिवसेना, अजित पवार गट, आर पी आय आणि एकनाथ शिंदे अशी महाराष्ट्रामध्ये आमची युती आहे. आमचे नेते केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदासजी आठवले साहेब हे केंद्रामध्ये सामाजिक न्याय खात्याचे राज्यमंत्री आहेत.
आमची पक्षाची भूमिका आहे की महायुतीमध्ये राहूनच आम्हाला ही अकलूज नगर परिषदेची निवडणूक या ठिकाणी लढायची आहे. आमची इच्छा होती की भारतीय जनता पार्टीचे पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब यांना आम्ही रिपब्लिकन पक्षाचं शिष्टमंडळ दोन वेळा भेटलो, अकलूजला ऑफिसलाही भेटलो. आम्ही त्यांना विनंती केली की रिपब्लिकन पक्ष हा महायुतीतला घटक पक्ष आहे आणि सहा हजार मतदान अकलूज शहरातलं रिपब्लिकन पक्षाच्या हातात आहे, कृपया आम्हाला या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये सामावून घ्यावं आणि आम्हाला सहा जागा, तीन प्रभागातल्या सहा जागा आणि एक नगराध्यक्ष पदाची आमची मागणी होती. त्यानंतर आम्ही भारतीय जनता पक्षी पक्षानं ज्यांच्यावरती जबाबदारी स्वीकारलेली आहे, माजी आमदार रामभाऊ सातपुते यांच्याशी आम्ही अनेक वेळा प्रत्यक्ष भेटलो, फोनवर चर्चा केली. आम्ही त्यांना विनंती केली की महायुतीतल्या सगळ्या घटक पक्षाची आपण मिटिंग घ्या, कारण भारतीय जनता पार्टीनं आपल्यावर या निवडणुकीची जबाबदारी स्वीकारलेली टाकलेली आहे. कृपया आपण महायुतीतल्या सगळ्या घटक पक्षांना पक्षांची मिटिंग बोलवा, त्यांना सगळ्यांना एकत्र घ्या, त्यांना सगळ्यांना विश्वासात घ्या आणि घटक पक्षांना जागा देऊन, सन्मानपूर्वक जागा देऊन, सन्मानपूर्वक त्यांच्याशी चर्चा करून महायुतीच्या माध्यमातून हे आपण अकलूजची नगर परिषद लढवूया आणि ही महायुतीच्या ताब्यामध्ये पहिल्यांदाच निवडणूक लागलेली ऐतिहासिक ही निवडणूक आहे आणि महायुतीच्या ताब्यामध्ये नगर परिषद यावी अशी आमची प्रामाणिक या ठिकाणी भावना होती. पण आदरणीय सन्माननीय रामभाऊ सातपुते यांची हेकेखोरी आणि त्यांचा प्रचंड असा तो फाजील आत्मविश्वास आणि त्यांची पक्षाच्या नावावर चाललेली जी एकाधिकारशाही आहे ती एखादी एकाधिकारशाही या ठिकाणी महायुतीला विभक्त करण्यामध्ये त्यांची कारणीभूत ठरलेली आहे. त्यामुळं आम्ही आता अशी भूमिका घेतलेली आहे की आम्हाला महायुती सोडून आम्हाला कुठल्याही पक्षाचं या ठिकाणी काम करायचं नाही. रामभाऊ सातपुते यांनी आम्हाला या ठिकाणी डावलल्यामुळं आणि आदरणीय पालकमंत्र्यांनी आम्हाला बरोबर न घेतल्यामुळं Republican Party of India Athawale गटाच्या अकलूज शहरानं आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की जरी पक्ष साहेब भाजपच्या कोट्यातून जरी केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री असले सुद्धा तरी सुद्धा आम्ही बंडखोरी करून महायुतीमधला जो घटक पक्ष आहे की आपले राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या पक्षाबरोबर आम्ही या निवडणुकीमध्ये युती करतोय. सन्माननीय धवलसिंह मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली अकलूज नगर परिषदेची निवडणूक आम्ही मोठ्या ताकदीनं या ठिकाणी लढवण्याचं धोरण या ठिकाणी घेतलेलं आहे. कोणती अट न घालता विना अट आणि कुठल्याही एक रुपयाची चहाचा सुद्धा कप आम्ही महायुतीचा या ठिकाणी पेलवला नाही. बिनशर्तपणे आम्ही या ठिकाणी ही निवडणूक या ठिकाणी लढतोय आणि मोठ्या संख्येनं या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि लहुजी शक्ती सेनेच्या पाठिंब्यावर ही निवडणूक लढून आम्ही जास्तीत जास्त आमचे उमेदवार या ठिकाणी निवडून आणण्याचा प्रयत्न करतोय. दुसरी एक जमेची बाजू अशी आहे की धवलदादांच्या दूरदृष्टीतून आणि पक्षानं जबाबदारी स्वीकारल्यानंतर आमचे मित्र बाळू रास्ते यांची मुलगी ॲडव्होकेट देवयानी रास्ते देवयानी रास्ते त्यांची मुलगी सुधीर रास्ते यांची मुलगी देवयानी रास्ते हे वकील आहे, एल एल बीचं शिक्षण झालेलं आहे आणि उच्च शिक्षित आहे. अनेक इंग्रजी, मराठी, हिंदी अनेक भाषेवर प्रभुत्व आहे, विकासाची सोच आहे, मूळचे अकलूजकर आहे आणि ओरिजिनल मागासवर्गीय मातंग समाजातील आहे. या मुलीसाठी आम्ही मोठी ताकद लावणार आहे. गावामधलं वातावरण अतिशय या ठिकाणी चांगलं आहे, कारण या ठिकाणी मातंग समाजाचं, बौद्ध समाजाचं, मुस्लिम समाजाचं आणि गावातल्या सगळ्या बहुजन समाजाचं मतदान या ठिकाणी मोठ्या संख्येनं आहे. या देवयानी ॲडव्होकेट देवयानी रास्त्यांच्या संदर्भामध्ये गावामध्ये अतिशय सकारात्मक आणि चांगली भूमिका आहे, चांगला प्रतिसाद आहे. मी तुम्हाला आजच शंभर टक्के या ठिकाणी सांगतो की कुणी किती पैशाचा माज केला, कुणी किती पैशाची मस्ती केली, आज या ठिकाणी भारतीय जनता जनता पक्षाच्या माध्यमातून आज काही लोक या ठिकाणी सांगतायत आम्ही पाच हजाराचा मताचा दर काढणार आहे, आम्ही दहा हजाराचा मत का मताचा दर काढणार आहे आणि पैशाच्या जोरावर आम्ही अकलूजकरांना विकत घेऊ शकतो, अशी मस्तीची भाषा भाजपमधले काही लोक या ठिकाणी करतायत. तेव्हा आम्ही सगळे शरद पवार राष्ट्रवादी गट, आरपीआय, लहू शक्ती सेना, पैशाची मस्ती असलेल्या मस्तवाल लोकांची मस्ती आम्ही या ठिकाणी जिरवून आम्ही ही निवडणूक मोठ्या ताकदीनं लढणार आहे, एवढंच आपल्याला या ठिकाणी सांगतो.
कॅंगार साहेब, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं शिष्टमंडळ माजी आमदार राम सातपुते यांना दोन वेळा भेटलं, परंतु त्यांनी आपल्याला अकलूज नगर परिषदेत एकही जागा सोडली नाही. हे का घडले, नक्की कारण काय?
ही रामभाऊ सातपुते यांची एकाधिकारशाही आहे. कदाचित रिपब्लिकन पक्षाबद्दल आणि मागासवर्गीय समाजाबद्दल त्यांच्या मनामध्ये ते आकसाची भावना असू शकते. कदाचित रिपब्लिकन पक्षाला या ठिकाणी जागा दिल्या तर त्यांच्या तुलनेचं पर्यायी नेतृत्व आपल्या दृष्टीने उभा राहील आणि भविष्य काळामध्ये आपल्या राजकारणाला सुरुंग लागेल, अशा पद्धतीची त्यांची हेकडपणाची ती भावना या ठिकाणी असू शकते. आणि एवढंच आपल्याला सांगतो, आम्ही सगळे अकलूजकर आहे, आम्ही मिळून ही निवडणूक लढतोय. विरोधात भाजपमध्ये उभं राहिलेले असतील, इतर विरोधी पक्षात उभं राहिलेले असतील, ही सगळी आमची माणसं आहे. आम्ही कोणाबद्दल या ठिकाणी चुकीच बोलत नाही. पण रामभाऊ सातपुतेंना पदाची आणि पक्षाची थोडी घमेंड आलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की जी बी मतं पडतील ते रामभाऊ सातपुते म्हणून मला पडतील आणि मी महाराष्ट्रातल्या हायकमांडला दाखवून मी माझा मोठेपणा त्या ठिकाणी करू, अशा पद्धतीने त्यांची भावना असण्याची शक्यता आहे.
आताच एकदा साहेब आपण म्हणला की माजी आमदार राम यांच्यामध्ये आकाशाची भावना आहे. त्याच भावनेच्या आधारे दोन हजार एकोणीस आरपीआयला ज्यावेळेस जागा ही कुठली माहिती राखीव मतदारसंघात, त्याच घटक पक्षातून ते निवडून गेले. आपण कसं सांगाल?
जागा युतीमध्ये रिपब्लिकन पक्षाला सुटलेली होती, आठवले साहेबांनी आम्हाला सोडवली होती, ही गोष्ट खरी आहे. आम्ही फॉर्म भरण्याची तयारी ठेवली होती, परंतु अचानक वरच्या लेवलला काय घडामोडी झाल्या ते आम्हाला माहित नाही, परंतु रामभाऊ सातपुतेंची उमेदवारी या ठिकाणी आली. खरं तर अतिशय दुःख वाटतं, लाज वाटते या ठिकाणी की गेली वीस वर्ष हा तालुका रिझर्व्ह राखीव झालेला आहे आणि गेल्या तीन पिढ्या आम्ही इथल्या सगळ्या पक्षाला मतं देऊन त्यांना सत्ता देण्याचं काम केलेलं आहे. बाबासाहेबांच्या संविधानानं ज्या वेळेला हा तालुका राखीव होतो त्यावेळेला इथल्या महार समाजाला, बौद्ध समाजाला, मातंग समाजाला, होलार समाजाला, इथल्या खाटीक समाजाला संधी मिळायला पाहिजे होती आमदारकीची. कारण ओपन मध्ये असल्यानंतर इथल्या बौद्धांनी, मातंगांनी, होलारांनी कधी आमदारकी मागितली नाही, परंतु तालुका राखीव झाल्यानंतर सुद्धा कुठल्याही पक्षानं, मला खेद वाटतो, दुर्दैव वाटतं, लाज वाटते मला सुद्धा की या ठिकाणी कुठल्याही राजकीय पक्षानं इथल्या बौद्धाला न्याय दिला नाही, इथल्या महारांना न्याय दिला नाही, इथल्या मातंगाला न्याय दिला नाही, इथल्या होलार समाजाला न्याय दिला नाही. गेली वीस वर्ष एकाच समाजातले ते सातत्यानं आमदार या ठिकाणी झालेले आहेत. त्यामुळं ही थोडी शर्मेची गोष्ट आहे. भविष्य काळामध्ये आपण त्या संदर्भात बोलूया.
नगर परिषदेमध्ये कोणता पक्ष
नगर परिषदेमध्ये
कोणता पक्ष काय? दोन पक्ष विरोध.
आम्ही आम्ही पक्षाला टार्गेट करून या ठिकाणी निवडणूक लढणार नाही. अकलूजच्या जनतेचा स्वाभिमान, अकलूजच्या जनतेची अस्मिता, अकलूजकर म्हणून आम्हाला जे जे लोकांसाठी करावं लागेल त्या विकासाच्या मुद्द्यावर आम्ही या ठिकाणी ही निवडणूक लढणार आहे.
रामभाऊ सातपुतेंना जागा मागितल्या, त्यांनी दिल्या नाही, त्यामुळे तुमचा अं, भावना दुखावल्या. तिकडे विनाट तुम्ही अं, पाठिंबा दिला, तर ह्याच्यातून तुम्हाला रामभाऊ सातपुतेंना काय मेसेज द्यायचा?
कळेल ना आता निवडणूक झाल्यानंतर रिपब्लिकन पक्षाला जर बरोबर घेतलं नाही तर त्याची काय किंमत जबर मोजावी लागते येणाऱ्या निवडणुकीमध्ये राम सातपुतेंना ती कळेल. आणि तुम्ही सन्माननीय पत्रकार बंधू, जगामध्ये कुठलीही जात एक नाही, सगळ्या जातीमध्ये गटतट आहे. आमच्या वहिनी साहेब या ठिकाणी मराठा समाज मराठा समाजातले आहेत. मराठा समाजामध्ये सुद्धा प्रचंड गटबाजी आहे, धनगर समाजामध्ये सुद्धा प्रचंड गटबाजी आहे. जगामधले कुठलीही जात या ठिकाणी एक नाही. तेव्हा गटबाजीच्या नावावर जर दलित समाजाला मस्तीच्या जोरावर जर कोण सत्तेमधून नाकारण्याचा प्रयत्न करणार असेल तर भविष्य काळामध्ये त्याची मस्ती आम्ही उतरवू.
आता या प्रचारामध्ये आरपीआयचे काय कार्यकर्ते फिरताना राम सातपुतेच्या प्रचारामध्ये गावामध्ये बाहेरचे आरपीआयचे कार्यकर्ते.
येतात फिरतात त्यांना तुम्ही काय बोलता?
आता सध्या अकलूज शहरातला एक बी रिपब्लिकन पक्षाचा कार्यकर्ता या प्रचारामध्ये फिरत नाही.
इथला नाही बाहेर.
ठिकाणी आलेले आहे, त्यांचा आणि आरपीआयचा या ठिकाणी काय संबंध नाही. आणि जर तसा कोणी प्रयत्न केला तर आरपीआय त्या अकलूज शहर आरपीआय त्याला रोखण्याचा आणि त्याच्यावर कारवाई करण्याचा प्रयत्न करेल.
आपली आरपीआयची ओळख आहे. असेही तुमच्याबद्दल अफवा पसरवली आहे. त्याच्यात काय कार्यकर्त्यांनी त्याच्यामुळे तुम्हाला डावललं. त्यांना तुम्ही काय सांगाल?
कसं आहे, आपण सगळे अकलूजकर आहे, आपण सगळं अकलूज हे आपलं एक कुटुंब आहे. शिवरत्नाचं आमचं खाजगी वैर नाही, आमची दुश्मनी नाही. सहकार महर्षी आमचे आदर्श आहे. सन्माननीय विजयदादांनी सुद्धा महाराष्ट्रामध्ये आदर्श काम केलेलं आहे. सन्माननीय प्रतापसिंह मोहिते पाटलांनी इथल्या दलितांना बरोबर घेऊन सन्मानाची वागणूक देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आपल्याला माहित असेल गौतमजी, आपण दलित समाजातल्या मराठवाड्यामध्ये जातीच्या नावावर दलितांची घरं जळत होती, म्हारोड मांगोड पिटवून दिलं होतं, आया बहिणी उघड्या नागड्या करून त्यांची आबरू लुटली जात होती. हा, जळणारी घरं जळणारी चिता ज्यावेळेला महाराष्ट्र बघत होता त्यावेळेला एकच मायचा लाल या महाराष्ट्रामध्ये पुढे आला, त्याचं नाव आहे प्रतापसिंह मोहिते पाटील. आणि त्यांनी सोलापूर महाराष्ट्रातला पहिला जिल्हा परिषदेचा ठराव मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव दिलं पाहिजे म्हणून तो ठराव दिला. मोहिते पाटील परिवाराचा उपकार आम्ही कधी विसरणार नाही.
नमस्ते. पहिल्यांदा पत्रकारांची माफी मागतो, तुम्ही दीड तासांची वाट पाहत आहात. तर <laughs> तर आमचा महायुती महायुतीमध्ये आम्ही सर्वच आहे, भाजप, आर पी I, धनुष्यबाण आणि गाड्या.
सत्तावीस लग्न होते आज.
तर आम्ही आता त्यागारनं सांगितलं प्रमाणे की आम्ही वारंवार त्यांना तिकीट मागून जागा मागितल्या, चार मागितल्या, चार वरनं शेवटी आम्ही नाही हो नाही करून दोन वर आलो. दोन वर सुद्धा आम्हाला डावललं, त्यांना तिकीट त्यांना दिलंच नाही. ते हो बी नाही तो बी नाही, काहीच म्हणजे देऊ घेऊ हा उमेदवार आम्हाला चालत नाही, आमचा उमेदवार आहे. आरपीआयचा जर आम्ही उमेदवार देत असेल तर तो आमचा आहे, चालवाच न चालवाच ते आमचं काम आहे. असं आम्हाला टाळत टाळत शेवटी मग ती मी घरच्या आईचं फॉर्म भरायला तयार केले. तर ते परत असा मेसेज आलाय की त्यांचं वय जास्त आहे. आता वयाचा राजकारणाचा काय संबंध, म्हणजे आम्हाला त्यांना तिकीट द्यायचंच नव्हतं. तर त्यांना आम्हाला आता आरबीआयला त्यांना डावलून भरपूर म्हणजे मोठी चूक केलेली आहे. आता त्यांना.
शंभर टक्के सांगतो तुम्हाला, आरपीआयचा झटका काय असतो आणि आरपीआयला डावलल्यामुळं त्यांना काय म्हणजे काय फरक पडेल ते त्यांना आता कळलं.
यासाठी एक प्रश्न, खरं तर अं, आपले जे नेते आहेत केंद्रीय मंत्री अं, रामदास आठवले, महाराष्ट्र काँग्रेस बरोबर युती असली काँग्रेस बरोबर, आता महायुती आठवले साहेब जिकडे जातात तिकडे सत्ता, हे समीकरण अकलूज नगर परिषदच्या विजयाच्या अं, विजयामध्ये दिसेल का?
शंभर टक्के दिसेल, शंभर टक्के दिसेल. ते अकलूज अकलूजकरांची निवडणूक आहे, अकलूजच्या अस्तित्वाची अस्मितेची निवडणूक आहे. कोणीतरी बाहेरगावने यायचं आणि इथं मीपणा करायचा, डिमिचारी मिळवायची आणि अकलूजच्या जनतेवर बॉशिंग करायची, अकलूजची जनता ती सहन करणार नाही. स्वाभिमानी जनता आहे, अस्तित्व जनता ठेवून आहे, अस्तित्वाची आणि अस्मितेची लढाई आहे, ही लढाई आम्ही प्रामाणिकपणे लढणार.
भारतीय जनता पार्टीच्या सभेतून असाही सूर निघाला की अकलूजमध्ये दहशत आहे, अकलूजमध्ये गुंडाराज, अकलूजमध्ये व्यापारी सुरक्षित नाही, डॉक्टर सुरक्षित नाही, असं काय आहे का?
आता आता बरं का,
अकलूजमध्ये गुंडगिरी हे असे काही नाही. अकलूजमध्ये बाहेर नाही तर जे ड्युटीवर येतात म्हणजे बाहेर सर्व्हिसला लोक, तुम्ही बघा अजून अभ्यास करा की बाहेरचे लोक इथे येऊन एकदा ड्युटीवर आले, त्यांना रिटर्न आले तर ते इथंच घर बांधून इथंच राहतात. अकलूजमध्ये कुणाचीही दहशत नाही, सगळे गुन्हे गोविंदाने आपल्या अकलूज नांदतंय, म्हणजे वागतात राहतात एकमेकाचे जातभेद न पाळता सगळे व्यवस्थित एकमेकाचे राहतात. हे गुंडगिरी वगैरे काही नाही.
मी आपल्याला एक विनंती करेन पत्रकार, आपण चाणाक्ष पत्रकार आहे, खून केलेली, लुटमार केलेली, बेकायदेशीर व्यवसाय करणारी, गांजा विकणारी ही सगळी लोक कोणाकडे आहेत आपणच चौकशी करा, आपणच अकलूजच्या जनतेला सांगा.
लहुजी काय?
जय संविधान, जय भीम. अकलूजमध्ये जे सार्वत्रिक निवडणूक लागली नगर परिषदची, त्या निवडणुकीसाठी अजितदादा पवार राष्ट्रवादी गट, आदरणीय आठवले साहेब गट आरपीआय, किरणदादा धाईंजे, आदरणीय केंगार साहेब, आदरणीय उर्वशीराजे मोहिते पाटील साहेब, आम्ही सर्वांनी लहुजी शक्ती सेनेतर्फे घड्याळ चिन्हावर जे आम्ही उमेदवार उभा केले त्यांना आम्ही सर्वांना पाठिंबा दिलेला आहे आणि बहुमताने ते निव- उमेदवार आम्ही इथं निवडून आणू. अकलूजमध्ये जे काय सांगते दहशत आहे, माळशिरस तालुक्याचा किंवा अकलूज नगरी नगर परिषदेचा आशिया खंडामध्ये पहिला क्रमांक आहे. पप्पासाहेब दैवत आहेत. पप्पासाहेबांचे त्यामध्ये सत्तर टक्के पप्पासाहेबांचा हिस्सा आहे, पप्पा प्रतापसिंह मोहिते पाटलांचा. आणि तुम्ही जे अकलूज दहशत सांगताय ना, गुन्हेगारी जगात, गुन्हेगारी महाराष्ट्रात, म- गुन्हेगारी तुम्ही कुणालाही गुन्हेगार म्हणताय. अकलूज अकलूज नगर परिषदची गुन्हे.
आपला कितवा नंबर बघ लागतोय गुन्हेगार, तेही चौकशी करा मीडियाने. मीडियाला माझा एक विनंती आहे, मीडिया म्हणजे आधारस्तंभ आहे. मीडिया आणि बातम्या देताना गुंडगिरी असेल ज्याला थोडे पुरावे मागा गुंडगिरीचे. पोलीस स्टेशनला विचारून घ्या, डीवायएसपी ऑफिस इथं आले, प्रांत ऑफिस इथं आले, आरटीओ ऑफिस इथं आले. विकासाची गंगा आलेली आहे या तालुक्यामध्ये आणि तुम्ही गुंडगिरीच्या नावाखाली या विकासाला का काळे मला कारण नसताना तुम्ही आपला हातात पोलीस घेऊन गुंडगिरी, गाव गुंड आहे, गावामध्ये दहशत आहे. अहो रात्री बारा ने एकला आदरणीय वहिनी साहेब प्रचार करताना अकराला आणि बाराला लहान लहान दोन वर्ष तीन वर्षाची मुलं वहिनी साहेबांबरोबर ह्या गुंडगिरी तुम्ही कशावरून म्हणताय? आणि आम्ही चांगल्या मताधिकाने लहुजी शक्ती सेना, आरपीआय गट, आदरणीय राष्ट्रवादी गट, आदरणीय वहिनी साहेबांच्या मदतीनं प्रचार दौरा चांगल्या पद्धतीने चालू केलेला आहे. आम्ही सर्वच्या सर्व उमेदवार निवडून आणू हे आपल्या आपल्या मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो.
आरपीआय मध्ये प्रवेश केला कोणाला आपल्या काय भावना व्यक्त करायची?
आम्हाला
प्रवेश नाही केला.
आरपीआय अध्यक्ष बोलतो,
पाठिंबा दिलाय, प्रवेश नाही, पाठिंबा दिलाय
कोणाच्या भावना व्यक्त करायच्या?
बोला.
आता
ना. आम्ही पाठिंबा द्यायला आलोय मन मोकळेपणाने मीडिया पुढे बोलायला आलोय म्हणजे भावना काय नाही आमच्या.
वहिनी साहेब, आज ते आज तुमच्यासोबत येते, शिक्षण तुमच्यासोबत येते, एक मोठी ताकद आज तुमच्यासोबत येते, तुमची भावना काय?
दुसऱ्यांच्यामध्ये तुम्ही बोलताय.
आदरणीय मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली जे अ, आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार साहेबांचं पॅनल उभं केलेलं आहे अकलूज नगर परिषदेमध्ये. अ, त्याच्या अ, आम्ही त्यांच्या बिहाफवर अ, आपले रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रदेश उपाध्यक्ष श्री नंदकुमारजी केंद्रा साहेब, अ, तालुका अध्यक्ष श्री शिवाजीराव देशमुख साहेब, अ, राज्याचे युवक उपाध्यक्ष श्री किरण गांधी साहेब, अ, जिल्हा जिल्हा उपाध्यक्ष श्री नितीनजी मोरे साहेब, अ, अकलूज शहर अध्यक्ष श्री अजित मोरे साहेब आणि तालुका युवक सरचिटणीस श्री प्रवीण अ, साळवे, अ, शहर उपाध्यक्ष श्री अ, आसिफ शेख आणि लहुजी शक्ती सेनाचे अ, संपादक प्रमुख संपर्क प्रमुख अ, श्री केशवजी लोटे, अ, तालुका तालुका अध्यक्ष श्री नागेश खंदातेजी यांचे मनापासून आभार मानतो आणि अ, ह्यांच्या ह्या पाठिंब्यामुळे अ, आम्हाला असं वाटतं की आमच्या पॅनलचं पॅनलचं विजय निश्चित आहे.
माळशिरस तालुका अध्यक्ष अनुपस्थित आहे.
अकलूज शहराचा निर्णय, तालुक्यातनं आम्ही दोन हजार लोक गोळा करू शकतो. आमचं ठरलंय, आम्ही आमच्या वरिष्ठांना विचारलेलं आहे. तालुका अध्यक्षाची चर्चा झालेली आहे, जिल्हाध्यक्ष कानावर घातलंय, वरिष्ठांच्या कानावर घातलंय, त्यांनी सांगितलंय, आमची चर्चा झाली.
तो अकलूज शहर निर्णय घेत. तालुक्याच्या बाहेरनं माणसं आणून इथं दत्तिंग करायची नाही आम्हाला. ज्यांना तालुक्यात लोक गोळा करून दत्तिंग करायची तो त्यांचा प्रश्न आहे.